नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपले नवीन वर्ष सुखसोयीचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहेत. ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, या महिन्यात मिळणार लाभ. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहे, कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय आहे, या महिन्यात मिळणार आहे लाभ. या संदर्भामध्ये कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय आहे, या महिन्यात लाभ. या संदर्भामध्ये लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ मिळेल असे सांगितले. याशिवाय या करारादरम्यान दिल्या जाणाऱ्या सेवेच्या संदर्भात त्यांची गणना केली जाईल आणि त्यांचा लाभ पेन्शनधारकांना दिला जाईल. सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याला चार महिन्याच्या आत लाभ देण्याचे आदेश देण्यात आले आहेत आणि संबंधित आदेश देत दिल्यानंतर कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या अंतर्गत आता सर्वोच्च न्यायालयाने कंत्राटी सेवा पेन्शनमध्ये मोजण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला मान्यता दिली आहे. म्हणजेच तो निर्णय जशा तसा कायम ठेवला आहे आणि त्यांचा लाभ कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि या संदर्भामध्ये सेवा प्रदान केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोजल्या जाईल. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर लाखो कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे आणि म्हणूनच कंत्राटी कर्मचाऱ्याच्या सेवेबाबत सर्वोच्च न्यायालयाचे काय आदेश आहे याबाबत आपण माहिती पाहूया. तर सुप्रीम कोर्टाने हिमाचल सरकारला चार महिन्याच्या लाभ चार महिन्याच्या आत लाभ देण्याचे आदेश दिले आहे. या खटल्याची सुनावणी करताना पेन्शनसाठी कंत्राटी सेवा मोजण्याचा निर्णय आणि लाभ योग्य असल्याचे सांगण्यात आले असून सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शेकडो कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार आहे आणि या निर्णयामुळे कंत्राटी सेवा मोजली जाणार आहे की ज्याची एकूण नियमित सेवा किमान पेन्शनसाठी कमी आहे त्यांना आता यापुढे वाढीव पेन्शनही मिळणार आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश रवींद्र भट्ट आणि अरविंद कुमार यांच्या खंडपीठाने राज्य सरकारची अपील फेटाळून लावली आहे आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमित करण्याचा दिलासा कसा मिळणार आहे या संदर्भामध्ये सुनावणी अंती सर्वोच्च न्यायालयाने असे आदेश दिले आहे की जे कर्मचारी दोन हजार तीन पूर्वी कामावर आहेत आणि दोन हजार तीन नंतर नियमितपणे लाभ देण्यात आले आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांकडून पर्याय घेण्यात यावे आणि लगेच त्यांना पेन्शन निश्चित करण्यात यावी. यांची संपूर्ण प्रक्रिया ही चार महिन्यात पूर्ण करावी अशा प्रकारचे राज्य सरकारला आदेश देण्यात आले आहेत. आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या एका व्हिडिओचे आपण स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.